सूरज शेठ कुठे होते गावात काय गावात दिसत नव्हते काय कुठे होते
कोण आहे बाबा
इथंच आहे बाबा तुमच्यासारख्या लोकांना भिवून राहिलं पाहिजे आम्ही.
ओ सूरज शेठ तुझा फॅन होता ओ तुम्ही गावातले उपसरपंच होते.
अरे बापरे.
तुम्ही गावातले मोठे माणूस आहे आम्ही काय छोटे माणूस आहे ओ.
अरे तुझा बाप पण सरपंच आहे बाबा मोठा माणूस आहे तो
अहो तुम्ही या गावचे सरपंच होणार आहे आम्ही गरीब माणसं आहे भाऊ
कोण आहे
ते गरीब माणसं
छोटा पॅकेट पडा दावा कोण आहे
ए कानाखाली ओढून दिले का बस
अगं बाय.
बापरे बाबा अरे भावच भाऊ आहे ते माझा उपसरपंच पोर काय लय हवाय त्यांची इथं
ए भाऊ कोण आहे
ओ काय हो आम्ही गरीब माणसं आहे मग ओ काय मग आ, तुम्ही मोठी माणसं आम्ही गरीब माणसं तुम्ही काय
तुम्ही गरीब तुम्हाला भिवूनच आम्ही इथं राहतोय माहितीये का याने मदत कर लागले आपली आता बरं इकडे कसं काय आला तू
अहो, काय हे टाकले बा हे आवळं बघायला आलतो बा, आवळं काय नाही हे टाकले नाही आणलं इकडं मला आवळं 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 बघा की
हे काय आवळ्याचं झाड आहे का आवळ्याचं झाड तिकडं तिकडं तो पलीकडं
मॅडम मॅडम तर दारात
जाऊ कुत्र बांधलं तिथं ढोंगणाला चावून कुत्र कुत्र बांधलं तिथं
ए भाऊ
चालते की मग काय प्रॉब्लेम आहे तेव्हा
नकोय बाबा आपण गरीब माणसं कुत्र्याच्या पडले म्हणून लावायचं
अरे बाप बरं मग काय शाळा बिळा चालू आहे का नाही तुझी काय
काय नाही काय नाही आपण आरामशीर आरामशीर आपण.
इकडे काय आरामशीर काय बापांच्यावर बसून खायचंय का नुसतं
मग आपला बाप सरपंच आहे. आपण आरामशीर करायचं
तुमचं कोण आहे तुमचा उभं मावस भाऊ आहे का
अरे भाऊच भाऊ आहे त्याचा बापू सरपंच आहे.
ए नाद्याला लागायचं कानाखाली दिले
अयो
ए बाबा चला कुस्ती केला आहे माझ्यासोबतच अं.
पहिलवान आहे त्यो. याला याला काय खेळायची याच्यासोबत कुस्ती
हा हॅलो उचलून फेकेल मी हे काय कुरकुराचं पाकिट आहे.
ए बाबा जा गप करा ना जाऊ दे शाळेत गपचिप शाळा
हा, चल
बापरे तो माझा मित्र आहे रे नीट बोलायचं त्याच्यासोबत हा.
हा ओ तुमचा मित्र आहे हो. सांगायचं होतं की मग मला
मग तुला कळत नाही का माझ्यासोबत असतो तो
मग मला वाटलं तुमचं कुत्र बिसरं असेल म्हणलं बाई
ए बाबा ए
असलं काय बोलतो याच्यासोबत नको राव येड आहे ही
अं, अहो जिगरी दोस्त आहे आपला हे, जिगरी दोस्त
अयो. चला एन्जॉय चल भाऊ
कितीला आहे रे तू तू शाळेत कितीला आहे कितीला शाळेत हा
आपण शाळेतच नाही जात आपण पट्ट्या पहिलवान आहे पहिलवान होणार आपण
पहिलवान होणार आहे ती. ती शाळेत जात नाही भाऊ
जाऊ दे जाऊ दे.
मर्द आहे आपण मर्द.
जाऊ दे.